सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं प्रिया लाईफस्टाईल चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे संडे आणि मी संडेचं थोडं रुटीन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी आज बनवलेले नाश्त्यासाठी कांदे पोहे. तर बघा शक बघू शकता तुम्ही, मी अशा प्रकारे कांदे पोहे बनवले आहे. वर मी थोडे टेरेसवर गेले होते. टेरेसवर खूप ऊन होतं, कारण आता उन्हाळा इतका वाढला आहे की ते ऊन बघून असं वाटतं की तिथं थांबायलाच नको. आणि तशीच टेरेसवर मला ती फुलं, जास्वंदीचं फुलांचं जे झाड आहे ना आमच्या घरात च्या शेजारी, म्हणजे आमचं झाड जे लावलेलं मावशीकडून आणलेलं, त्याची थोडीफार फुलं मला इथं भेटलीत, म्हणून मी तशीच फुले काढलीत. दुपारचे आत्ता बारा वाजले होते, पण मी सहज अशी वर आली म्हणून मी फुलं काढली ती वरच्या साईडची. तर आता मी फुलं घेऊन खाली निघाले, पण गरमीमुळे खूप गरम होत होतं. आता इथून पप्पांनी आणले होते एक कलिंगड आमच्या घरी, तर ते कलिंगडं खराब निघालं, कारण ह्या दिवसामध्ये कलिंगडाची अशीच अवस्था असते. भेटलं तर ते निघालं तर चांगलं निघतं, नाही तर खराबच जास्त करून ते निघतं कलिंगडं. त्यामुळे घेताना ते बघून घेतलेलं, पण तरीसुद्धा खराबच निघालं ते. त्यामुळे ते मी बघत होती चेक करून की असं म्हणजे ते व्हाईट कलरचं खूप दिसत होतं. आणि इथं थोडं थंड थंड वाटत होतं वरती टेरेसवर. एका साईडला रूम आहे, तिथे मी बसली होती. तर मी इथं थोडं थंड ताक घेतलेलं आहे पिण्यासाठी. तर अशा प्रकारे मी संडेचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर फ्रेश झाल्यानंतर मी घरी बनव मम्मीनं चपात्या बनवल्या होत्या आणि पप्पांना भाकरी खायची होती, म्हणून मी पप्पांसाठी भाकरी बनवत होते. तर आता आम्ही इथे तांदळाची आणि ज्वारीची कोणतीही प्रकारची भाकरी बनवतो, पण जास्त करून आमच्या घरामध्ये ज्वारीचीच भाकरी बनवली जाते. ज्वारीची भाकरी बनवत असताना आपण पीठ व्यवस्थितरित्या मळून घेतल्यानंतर भाकरीचं पीठ व्यवस्थित खसखसून मळून घ्यायचं, की ह्याच्यामुळं भाकरीला ज्या कडेला काटामध्ये ज्या चिरा पडतात ना, त्या चिरा पडत नाही. ह्यामुळे कधीही भाकरी करत असताना आपण भाकरीचं पीठ चाळून आणि व्यवस्थित खसखशीत मळून घ्यायचं, की जेणेकरून आपली भाकरी व्यवस्थितरित्या ज बनवली जाईल. तर आज संडे असल्यामुळे मला संध्याकाळी थोडं बाहेर जाऊन शॉपिंगही करायची होती, म्हणून मी मला ही चपाती काय आवडत नाही, तर माझ्यासाठी आणि पप्पांसाठी मी भाकरी बनवत होते. तर लागलीच म्हटलं संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा आत्ताच एक दोन भाकऱ्या एक्स्ट्रा टाकून घेता येईल, यामुळे कसा संध्याकाळचा वेळही वाचतो. तर मला संध्याकाळी बाहेर जायचं होतं, तर मी इथे माझं पीठही मळून झालेलं आहे बघा, आणि मी आता इथे भाकरी बनवत आहे. तर अशा प्रकारे माझ्या इथे भाकऱ्या बनवून झालेल्या आहेत. तर आज संडे असल्यामुळे मला घरातले असे थोडेफार कामं करावीच लागतात, आणि जी मी संडेला काय मला जॉब जरी असला तर मी संध्याकाळी थोडीफार घरातली कामं करायला सकाळीसुद्धा करायला लागतात आणि संध्याकाळी तरी करायलाच लागतात. त्यामुळे आज जॉबला सुट्टी होती, तर म्हटलं तुमच्यासोबत काही मी दिवसभरात संडेला काय काम करते ह्याविषयी थोडंसं शेअर करा, म्हणून मी आज तुमच्यासोबत हे रुटीन शेअर केलेलं आहे. तर अशा प्रकारे माझी भाकरी बनवली गेलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, मला भाकरी बनवता येते ना. अशा प्रकारे मी इथे तीन ते चार प्रक भाकऱ्या बनवलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी तुमच्यासोबत माझं संडेचं थोडंफार रुटीन शेअर केलं आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय.